नमस्कार मंडळी, आज आम्ही सगळी फॅमिली मिळून चाललोय भीमाशंकर आणि ओझरला.
तिकडे कसं असेल माहित नाही.
ए अरे एका फटक्यात फोडायचा त्याने.
घेतलं बस.
चला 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 चला.
चला.
स्वातीला फोन करा कोणतरी.
मी करते.
झाला का वरती?
इथलं इथं खाली.
चला निघायचं का?
गणपती बाप्पा मंगल मूर्ती. सगळे झोपले माणसं.
सगळे डागात आहेत. आम्ही सोडून बाकी सगळे डागात आहेत.
ए अरे नाश्ताच आतमध्ये सगळा सगळं.
नाश्त्याची पिशवी घेतली का? कुठं? आता नाश्त्याला थांबलोय आम्ही.
दुसरी वेळ आहे इथं. हो का? इथंच हे केलं होतं मागच्या वेळेस ते तिकडे बाबा. आठवतं का तुला? त्यावेळेस हे नव्हतं हे.
कुठं पण काढ. इथे शंकराचं मंदिर आहे, सगळे दर्शन घेतात आहेत.
मस्त वातावरण आहे. चला आता नाश्ता झाला, आम्ही निघालो आता.
चल आतमध्ये चल.
बसताना ते हात सटकतात.
जास्त मोबाईल खेळायचा नाही.
ए, कशाला
ए, राहून दे आता.
राहू द्या, राहू द्या, नाचू द्या.
मामी मामींनी सांगितलं राहून दे, राहून दे.
ए, दादा, तू छत्र्या घेतलेल्या?
आता आम्ही पोहोचलो मंदिरात, चाललोय, थोडं चहा घ्यायला थांबलोय.
मला सांगितलंच नाही.
गाडीत कुठे ठेवल्या? नाही घेतलं वाटतं. इकडून गेलं तर तू रिकामी पिशवी हाताने आली. पाणी भर.
आता दर्शन झालं, आता आम्ही निघालो लेण्याद्रीला, पण त्या अगोदर आम्ही जेवण करणार आणि मग जाणार.
काकी, आता ते काढा पहिले.
मंदिरात काय व्हिडिओ अलाउड नव्हता, त्यामुळं मग काय मला शूट नाही करता आलं.
एवढा वाक्य अरे उलट घाल की एकमेकाच्या ह्याच्यामुळे होतो.
ए हळू थांब देऊ गाडी थांब देऊ.
आमे गाड्या बसकानी येतात तिथनं.
चला ए चल ए श्रीला धर तू.
येडे चाळे नका करू, चला हळूहळू. ए श्री चल, चला बाय बाय, चला बाय बाय करा सगळ्यांना, बाय बाय करा, चला.
श्री. ए चला चला, मी इथेच बसणार आहे. चलो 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 चलो.
हात दे, हात दे जरा.
थांब ना, जाऊन दे की.
संगीता, एक ग्लासात पाणी दे.
ताई, ए तुझं नाव काय ते?
हलव या झाऱ्याने सगळं ते.
पुसून घ्या, पुसून ताई.
पोरांना द्या पहिलं.
होय, सुक्क होतं ना ता- त्यामुळे एवढं हे नाही झालं.
नका मिक्स करू. नाही, असंच वाढायचं किनारीने.
वरच वरच
नाही अगं, असं ग.
हा ठीक आहे.
हा.
ए, एवढी एवढी मटकी वाढा सगळ्यांना.
थांब, पेपरवर ठेव.
हा, तशी ठेव, राहून दे.
एकेकांना पास करा, म्हणजे देता येईल तसं.
सकाळच्या आणि द्या इकडे माझं. किती ते तुम्ही वाढता.
हा ना, ते जाऊ दे ना, ते
जरा द्या.
ते भात पण दे ना त्याच्यात टाकून.
लगेच भात
ते मामींना द्या तिथे जरा.
ते बाऊनला बोल ना, मामी आई आहे.
ते तिथे ठेव तिथे.
जरा ताई.
दे इकडे.
भात वगैरे एकदाच वाढा मग त्यांना.
नाही, त्याला भातच खायचंय, त्याला चपाती नको.
याला नाही, त्यांना त्यांना. ए, तू चपाती का नाही खात?
अहो, ते नाही खाणार आता, त्याला घे, त्याला दे श्रीला फक्त.
आता आम्ही ओझरला आलोय.
काढला तर स्टॉल काढ.
मोफलर म्हणून.
ए बाई,
या या दोघी उलट्या करून करून त्रस्त झाल्यात.
झालाय त्यांचा.
बसा बसा.
कोणाला काय खायचं असेल तर खावा दे. तुला काय खायचं देऊ जबरदस्त. मल्हार इकडे बेटा, तुला काय खायचं? काय खायचं? वडापाव खायचा मला मामा सांगतो.
त्याला खायचं इकडे. आता जागाच नाही राहिली, जागाच नाही.
सरळ.
त्या अजून करायला लागल्या.
काम काम.
बस.